ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना अंतरवालीत उपोषणासाठी जाताना पोलिसांनी अडवलं. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी अडवलं. वडीगोद्रीतून वाघमारे कार्यकर्त्यांसह माघारी परतले. या जातीयवादी मुख्यमंत्र्यांना राज्यातील ओबीसी त्यांची जागा दाखवून देईल, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे. सत्तावन्न लाख कुणबी नोंदी रद्द करण्यात याव्यात या मागणीसाठी अंतरवाली सराटी इथं आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिलेल्या ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना अंतरवाली फाट्यावरून माघारी फिरावं लागलंय. अंतरवाली इथं जरांगे यांचं उपोषण सुरू आहे, त्यातच ओबीसींचं उपोषण तिथं सुरू झाल्यास कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं सांगत पोलिसांनी वाघमारे यांच्यासह ओबीसी कार्यकर्त्यांना वडीगोद्री इथं अडक अडवलं. त्यामुळे त्यांना वडीगोद्री येथून माघारी परतावं लागलंय. दरम्यान पोलीस प्रशासन मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार काम करत असून विधानसभा निवडणुकीत जातीयवादी मुख्यमंत्र्यांना ओबीसी जनता त्यांची जागा दाखवून देईल असा इशारा वाघमारे यांनी दिलाय.
नाही, पण आमच्याकडून तसं काही होणार नाही ना. आम्ही शांततेने मार्गाने काम करणारे कार्यकर्ते आहोत ओबीसीचे. आम्हाला तो कायदेशीर अधिकार आहे ना.
मला मला बसून द्यायला पाहिजे, त्यांना बसून द्यायला पाहिजे, दोघाला बसू द्या ना.
हा?
असं नाही ना, गाव त्यांचं एकट्याचं नाही ना.
हा, काय अडचण?
मी वेगळ्या साईड बाजूला बसेल, ती वेगळ्या बाजूला बसते. निवेदन सुद्धा दिलेलं नसेल. माझ्या सहकाऱ्यांनी तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, त्यांनी तुम्हाला निवेदन सुद्धा दिलेलं नाही. मी स्पष्ट सांगू शकतो, मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
पण ते बसलेत ना साहेब, बसलेत ना ते उपोषणाला.
मला निवेदन
नाही, मग तुम्ही परवानगी दिली नाही म्हणता ना, मग ते बसलेत ना.
प्रशासन तुम्हाला पुढे नाही जाऊ देत. नेमकं काय म्हणणं होतं तुमचं प्रशासनाला?
प्रशासनाला माझी विनंती आहे, आणखी सुद्धा मला तिथं जाऊ दिलं पाहिजे, कारण जरांगेंनी काही परमिशन घेतलेली नाही. जर मी परमिशन मागितलेली आहे, माझ्याकडे निवेदनाची रिसिप्ट आहे, परंतु जरांगेंनी निवेदनच दिले का नाही हे सुद्धा माझ्यामध्ये मला मला शंका आहे. परंतु जरांगेंचे लाभ जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतात, त्यांचा प्रशासनावर दबाव आहे. माझा प्रशासनावर कुठलाही रोष नाही, परंतु प्रशासन दबावात आहे आणि त्या अनुषंगाने मला इथं रोखण्यात आलंय, याचा मी जाहीर निषेध करतो. कारण की असा जातीवादी मुख्यमंत्री यापूर्वी कधीही महाराष्ट्रात झाला नाही, जो एका समाजाचं एका समाजाचे लाड करायचे, एका आंदोलनकर्त्याचे लाड करायचे. O B C, S C, S T, Dhangar, मुस्लिम अनेक समाजावर अन्याय करणारा जातीवादी मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. या महाराष्ट्राचा मी धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. कारण आमचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक अधिकार दिलेले आहेत, एका गावात सुद्धा आम्ही उपोषणाला बसू शकतो ना, काय प्रॉब्लेम आहे? मी माझ्या जागेवर बसेल, ते त्यांच्या जागेवर बसतील आणि माझा समाज सुद्धा त्या गावामध्ये आहे. ओबीसी साठ टक्क्यापेक्षा जास्त त्या गावामध्ये असल्यानं मी त्या गावात गेलं पाहिजे, उपोषण केलं पाहिजे. आणि आमची मागणी काय, आमच्या हक्कावर कोणी जर गदा असत आणत असेल, आमच्या पाठीत जर कोणी कोणी खंजीर खंजीर खुपसण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही आवाज उठवण्याचं आमचं काम आहे. परंतु हा नक्कीच त्या जातीवादी मुख्यमंत्र्याचा आवाज दाब दाबण्याचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातील जनता येणाऱ्या काळात या जातीवादी मुख्यमंत्र्याला नक्कीच दाखवून देईल. कारण मुख्यमंत्र्याला रातोरात काहीतरी निर्णय घ्यायचे असतील, आमचं आंदोलन थांबवायचं आणि मुख्यमंत्र्याला रातोरात आमच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात, ओबीसीच्या पार्टीत खंजीर खुपसण्याचं काम करायचं असेल म्हणून मला या जागेवरून जाऊन देत नाही. प्रशासनावर त्यांनी दबाव टाकला आणि मला या वडीगोद्रीच्या अंतरवाली सराटीच्या वेशीवरच अडवण्याचं काम प्रशासनानं केलेलं आहे. त्याबद्दल मी या जातीवादी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा मी निषेध करतो आणि येणाऱ्या काळात या सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये या पूर्ण ओबीसी समाज बांधवांनी यांची जागा दाखवली पाहिजे आणि ही जातीवादी अशी लोक पुन्हा खुर्चीवर आले नाही पाहिजे, अशी माझी कळकळीची सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे.